नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra YouTube news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या एक स्टँडअप कॉमेडियन धूम करतोय. म्हणजे त्याची कॉमेडी कॉमेडी आहे का हा प्रश्न वेगळा आहे, पण त्याने जो उपद्व्याप मांडला आहे त्यामुळे पूर्ण महाराष्ट्रात एक म्हणजे वाद तापलाय, राजकारण तापलंय. म्हणजे भलतेच इश्यू इश्यू बनून समोर येत आहेत. हा स्टँडअप कॉमेडियन म्हणजे कुणाल कामरा म्हणजे काहीतरी जोक करायचे, फालतू जोक करायचे आणि टाळ्या घ्यायच्या, ते व्हायरल करायचे. म्हणजे हा कामराने नुकताच एक कार्यक्रम केला, त्यात त्याने एकनाथ शिंदेना टार्गेट केलं. शिंदेचं नाव नाही घेतलं, पण गद्दार वगैरे ते ते सर्व शिंदेना उद्देशून होतं, कोणा कोणालाही लक्षात येईल ते. त्याच्यावरून शिवसैनिक भडकले आणि त्यांनी ज्या हॉटेलमध्ये हा कार्यक्रम कुणाल कामराने सादर केला होता त्याची तोडफोड केली. त्यामुळे ते वेगळंच राजकारण, वेगळंच म्हणजे वादच, वेगळाच इश्यू त्याला टर्न मिळाला. आणि आता म्हणजे विरोधक जे आहेत, म्हणजे विरोधक म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना, उद्धव उबाठा, उबाठा या कुणाल कामराच्या पाठीशी उभी राहिलेली दिसते. ज्या पद्धतीने संजय राऊत आणि कंपनीने समर्थन केलं आहे कुणालचं, त्या हिशोबाने ते स्पष्ट दिसतंय की बाबा मुख्यमंत्री एक देवेंद्र फडणवीस यांनी कालच स्पष्ट बजावलं होतं या कुणाल कामराला की माफी माग, परंतु हा कुणाल कामरा याला कोणाचा सपोर्ट आहे कळायला मार्ग नाही, पण हा माफी मागायला तयार नाही. त्यांनी जाहीर केलाय, मी माफी मागणार नाही, मी काय लपून बसलेलो नाही, मी कुणाला घाबरत नाही वगैरे अशी पोस्ट त्याने व्हायरल केली आहे. पोस्ट म्हणजे चार पाणी पत्रच आहे, त्यात त्याने दुनियाभराचं ज्ञान वाटलं आहे. त्याचं म्हणणं मी घाबरत नाही.
तर आता याच कुणाल कामराने काल म्हटलं होतं की मी पोलिसांना सहकार्य करणार. पोलिसांनी त्याच्या विरुद्ध बदनामी केल्याचा खटला म्हणजे गुन्हा दाखल केला आहे आणि त्याला आज समन्स बजावलं होतं की आज सकाळी पोलीस ठाण्यात पोलिसांपुढे चौकशीला ये, पण हा कामरा चौकशीला गेलाच, पोलिसांकडे गेलाच नाही. समन्स बजावूनही पोचला नाही पोलिसां पोलीस ठाण्यात. आणि दुसरीकडे त्यांनी म्हटलं होतं मी सहकार्य करणार. याचा अर्थ स्पष्ट आहे की हा पोलिसांना काय सहकार्य करायला तयार नाही. उलट त्याने आज ते चार पाणी पत्रात म्हटलेलं आहे की मी की कायदा सर्वांना समान पाहिजे. तुम्ही नो तुमच्या माणसांनी नोटीस न देता हातोडे घेऊन आले, ते तोडफोड केली, हॉटेल फोडलं, त्यांच्यावरही कारवाई करत झाली पाहिजे. कायदा समान आहे असं ज्ञान वाटलंय त्या कामराने. याचा अर्थ तो लढाईच्या मूडमध्ये आहे, त्याला हिरो व्हायचा आहे. आणि सध्या या महायुती सरकार आहे त्याच्या विरुद्धात त्याने अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा मुद्दा केला आहे. व मी बोललो होतो अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. आणि हे उबाठा उबाठाचे जे माणसं आहेत, संजय राऊत अँड कंपनी, हे सर्व उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे सर्व याच्या पाठीशी उभे झाले आहेत. मग उद्धव ठाकरेंच्या राज्यात उद्धव ठाकरेंचं सरकार असताना केतकी चितळे, तिचा काय गुन्हा होता? तिने कोणाची तरी पोस्ट होती, शेअर केली होती, मग तिला ताब्यात घेऊन किती पोलीस ठाणे फिरवली. तुमची कंगना रणावत, कंगना रणावत एवढं तिचा, तिने एवढं एवढंच म्हटलं होतं, एवढंच म्हटलं होतं कंगनाने की बाबा मी मुंबईत मला पीओकेत आल्यासारखं वाटतंय. तिला तिचं ऑफिस पाडून टाकलं. नवनीत राणा, तिला हनुमान चालीसा म्हणायचा होता, तिला उचललं. म्हणजे हे जे अभिव्यक्ती स्वातंत्र्य करताय त्यावेळेला ते हे मंडळी सुद्धा अभिव्यक्ती स्वातंत्र्यच म्हणत होती ना, त्यावेळेला उचलून तुम्ही आतमध्ये टाकलं. नारायण राणे जेवत होते, जेवताना उठवलं. ते उद्धव ठाकरे, आज उद्धव ठाकरे त्याची कंपनी आता म्हणते की बाबा आज उद्धव अभिव्यक्ती अभिव्यक्ती स्वातंत्र्य, त्याला जोक्स करू द्या.
कुणाल कामराने आज पुन्हा एक गाणं रेकॉर्ड केलं आहे आणि ते हम हम होंगे कामयाब हे जे गाणं आहे, हम होंगे का, कामयाब, स्वातंत्र्य गीत आहे. त्या गाण्याच्या चालीवर त्याने म्हटलंय की हम होंगे कंगाल, हम होंगे कंगाल. हे हा व्हिडिओ त्याने व्हायरल केला आहे. याचा अर्थ कुणाल कामरा आता म्हणजे झुकायच्या मूडमध्ये नाही, तो दोन हात करणार ठाकरे कंपनीशी, ठाकरे म्हणजे महायुती सरकारशी, देवेंद्र फडणवीसांची, कारण पोलीस सध्या देवेंद्र फडणवीसच्या हातात आहेत. आता आता प्रश्न आहे की फडणवीस ज्यांनी म्हटलं होतं की माफी माग, त्याला आता दोन दिवस झालेत, पोलीस कशाची वाट, कोणाची वाट पाहतायत, हाही प्रश्न आहे. तुम्हाला काय वाटते, काय काय करायचंय या कुणाल कामराचं? छोड़ दिया जाए या क्या क्या किया क्या क्या किया जाए, इस कुणाल के साथ कैसे सलूक किया जाए? कमेंट करा. नमस्कार.